सगळ्यात महत्वाचं की त्यांची समाजाचा गरज आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात कारण कधी नव्हे ते समाज त्यांच्या माध्यमातून एकत्र आलाय आणि त्यांनी त्यांच्या प्रकृतीची काळजी घेणं गरजेचं आहे की आम्ही सगळेजण त्यांना विनंती की किंवा तुम्ही किमान पाणी तरी कारण उपस्थित जरी असलं तरी उपोषणामध्ये पाणी घेणं गरजेचं असते पाणी पिलंच पाहिजे तरच आपचं उपोषण त्या ठिकाणी ही विनंती केली त्यांना पण त्यांना गिळताना पण त्रास होतोय असं म्हणणं आहे मला वाटतंय की जे आश्वासन सरकारनं दिलेलं आहे त्यांना एक पद्धतीनं फसवणूक केल्याचा प्रकार आणि भावना त्या ठिकाणी समाजाची त्या ठिकाणी तयार झालेली आहे आणि एक माणूस की समाजासाठी त्या ठिकाणी लढतोय मला वाटतं की सरकारनं आता तातडीनं या उपोषणाची दखल घेऊन संदर्भात तातडीनं पावलं उचलून त्या ठिकाणी जे आश्वासन दिलं त्याची पूर्णता करणं अपेक्षित आहे त्या पद्धतीनं अनेक खासदार या ठिकाणी ते तुम्हाला बऱ्यापैकी सगळ्यात महत्वाचं राजकीय आपण चर्चा करण्यापेक्षा मला वाटतं समाजाचा आरक्षण हा विषय फार महत्वाचा आहे आपण आपण प्रत्येक प्रत्येक गोष्ट राजकारणाकडे प्रत्येक गोष्ट निवडणुकीकडे नेणं मला योग्य वाटत नाही आज ते जे लढत आहेत पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत ते समाजाच्या आरक्षणासाठी लढत आहेत आणि अखंडपणे त्या माणसाचा लढा चालू आहे त्यामुळे प्रत्येक गोष्टीला आपण राजकीय घेणं बघण्यापेक्षा समाज आरक्षण मागतोय समाजासाठी आरक्षण का महत्वाचं आहे आणि ते देणं किती गरजेचं आहे मला वाटतं ह्याच्या बाबतीत पुढं जाणं अपेक्षित आहे तुम्हाला अजूनपर्यंत तेच सांगतो की जेणे आश्वासन देऊन जर समाजाची फसवणूक केली असेल तर का समाज चिडणार नाही का चिडणार नाही कारण आंदोलन झाल्याच्या नंतर ज्यावेळेस धारांगी पाटील मुंबईला गेले होते जी आंदोलनाची दिशा होती त्यावेळेस सरकारनं जे आश्वासन दिलं होतं आता त्या आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळं आज परत त्यांना या ठिकाणी उपोषण करावं लागतंय मला वाटतं अशा पद्धतीनं केलेली फसवणूक समाजाला पटलेली नाही आवडलेली नाही आणि म्हणून समाज आक्रमक आहे या परिस्थितीमध्ये पॉलिटिकल प्रेशर सुद्धा असल्या गरजेचा निश्चित मी आधीचा विरोध मला वाटतंय भारतीय जनता पार्टी विरोधी पक्षच मानायला तयार नव्हतं विरोधी पक्ष आहे हीच एक्झिस्टन्सच मानायला तयार नव्हती बऱ्याचशा गोष्टी पुलाखालून अजून बरंचसं पाणी वाहून गेलेलं आहे लोकांच्याही बरच लक्षात आलं आहे मला वाटतं या सगळ्या बाबीचा विचार केल्याच्या नंतर ते आश्वासन त्या ठिकाणी सरकारनं दिलेलं आहे ते आश्वासन सरकारनं तातडीनं पूर्ण करणं अपेक्षित आहे या आंदोलनामध्ये सरकारी यंत्रणेच्या संदर्भात तुमची भूमिका काय असेल आपल्या माहिती आपल्या माहितीसाठी ज्यावेळेस मराठा आरक्षणाच्या विरोधात याचिका सुप्रीम कोर्टात आली होती अगदी त्या दिवसापासून मी केंद्र सरकारला वारंवार विनंती करतोय की बाबा तामिळनाडू सरकारचं आरक्षण पन्नास जी मर्यादा वाढल्याच्या नंतर सुद्धा जर टिकू शकत असेल तर मग महाराष्ट्राचंच का टिकत नाही एक एक माझं सगळं ऐकून घ्या त्याच्यानंतर सुद्धा आपल्याला मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा केंद्र सरकारकडे सहा सात वेळेस ही मागणी आम्ही कायमस्वरूपी त्या ठिकाणी मांडतोय त्यांना विनंती करतोय कायद्यात कुठल्या दुरुस्ते होणे आवश्यक आहे हे सांगतोय मला वाटतं ते सगळं कळून समजून उमजून सुद्धा त्या ठिकाणी जो प्रकार केला जातोय तोच त्या ठिकाणी चीड आणणार आहे आणि त्याच्यामुळेच समाजामध्ये असंतोष तयार होतोय माझा प्रश्न असा आहे की पाचवा दिवस आहे सरकारी पातळीवर सकारात्मक चर्चा वगैरे वगैरे निश्चितपणे लोकप्रतिनिधी या नात्यानं मी असेल आमदार आम्ही करायलाच पटलं आम्ही ती बोललो की निश्चितपणे सरकारवर सुद्धा याच्या बाबतीत सरकारनं चर्चा करावी आणि याच्यात सोल्युशन त्या ठिकाणी काढून द्यावं याच्यातनं मार्ग काढावा याच्यासाठी आम्ही निश्चितपणे पूर्ण ताकदीने प्रयत्न करतो या आंदोलनामुळे विरोधी पक्षाला बळ मिळालंय लक्षात घ्या अजूनपर्यंत तुम्ही त्याच्याकडे जातो काय नेमकं म्हणजे मला काय म्हणायचंय मुद्दा कुठला महत्वाचा आहे आपला मराठा समाजाचा आरक्षण हा विषय आहे मला वाटतं त्याला कायमस्वरूपी राजकीय अंगल देण्यात योग्य मला तर वाटत नाही आरक्षणाचा मुद्दा आहे आश्वासन दिलं गेलंय आणि ते पूर्ण करणं अपेक्षित आहे निश्चित दिसतोय तुम्हाला आम्ही आम्ही तुम्हाला आमची आक्रमकता कुठं कमी वाटते तुम्हाला आम्ही मी एक लक्षात घ्या मी आता सुद्धा तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस पहिल्यांदा सुप्रीम कोर्टात याचिका मराठा आरक्षणाच्या विरोधात होती त्यावेळेस एकही कुठलाही लोकप्रतिनिधी बोलले मी एकमेव आहे आपण रेकॉर्ड तपासून बघू शकता मी त्यावेळेस बोललेलो आहे की हे आरक्षण जर टिकवायचं असेल आणि काय नेमकं आम्हीच पाप केलंय तामिळनाडू भारतातलंच राज्य आहे तिथं टिकतंय आणि महाराष्ट्रात टिकत नाही का मग दादा तुम्ही म्हणते राजकारणाकडे विषय घेऊ नका विषय राजकारणामुळे माझा नाही नाही राजकारणामुळे सत्ताधारी मंडळीने ज्यांच्याकडे सरकार चालवायचे अधिकार आहेत त्यांनी जे आश्वासन दिलंय त्या आश्वासनाची पूर्तता करणं ही त्यांची जबाबदारी आहे मला वाटतं ते पूर्ण करावं आणि केलंच पाहिजे विरोधकांनी प्रेशर निश्चित करणार विरोधक कोण थांबलेला आहे सगळे त्या ठिकाणी एकत्रित आहेत त्यांचं नेमकीच असं म्हणणं आहे की ज्यावेळेस ते सातव्या दिवशी सहाव्या दिवशी त्यांना बोलणं ज्यावेळेस सरकार बोलण्याची आवश्यकता नसतात त्यावेळेस बोलायला किती दिवसानंतर त्यांना जागा करणार आहात सरकारला ते एवढा साधा एक प्रश्न आहे त्याचा कसा म्हणतात ते पाटील असं म्हणत आहेत की ज्यावेळेस माझी तब्येत खालावत चालली प्रकृती खालावत चालली की मग ते चर्चेला येतात सरकार कायम स्वरूप नाही आपल्या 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 माहितीसाठी मी आपण ऐका जरा ज्यावेळेस पहिल्यांदा आंतर्वली सराटीला लाठीचार झाला होता त्याही वेळेस मी आणि कैलास पाटील आम्ही दोघेही आलो होतो आपण आपण ऐका ना माझा माहिती आहे पाटील प्रश्न साधा आहे की हे किती पाच दिवस सव्वा दिवस हे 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 जाऊन तुम्ही हेच हेच सरकार करत आम्ही दादांना तेच सांगायचा प्रयत्न केला कि की त्यांना सरकारनं नुसतं खेळवट ठेवण्याचा प्रकार करत समाजाला खेळवट ठेवण्याचा प्रकार करत त्यामुळे आम्ही लोकप्रतिनिधी या ना त्यांना निश्चितपणे पूर्ण ताकदीने त्यांच्यावर प्रेशर आणण्याचा प्रयत्न करणार आहे सरकार किंवा राजकीय दृष्टिकोनातून जरांगे पाटला तर विधानसभेवर किती परिणाम राहील याच्यावर रिसर्च चालू आहे त्याच्यावर अनेक समित्या काम मला वाटतं त्याच्यावर रिसर्च करण्यापेक्षा त्यांनी स्वतः आवाहन केलंय की तुम्ही आरक्षण द्या म्हणतात ना नाही बरं जर समजा आरक्षण नाही भेटलं तर म्हणून झरांगे तर काय इम्पॅक्ट राहील विधानसभेवर मी आजही तुम्हाला सांगतो की सरकारनं आता झालेल्या निवडणुकीमधनं त्या ठिकाणी शाण होणं गरजेचं आहे आणि जे समाज न्यायभूमिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या सगळ्यासमोर मागण्या ठेवतो ते पूर्ण करणं अपेक्षित आहे